नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरजहून अथणीकडे जाणाऱ्या कर्नाटक एस टी बसला म्हैसाळ येथे भीषण अपघात. प्रवाशांनी खचाखच भरलेल्या एस टीला ऊस वाहतूक करणाऱ्या मोकळ्या ट्रॉलीची धडक. चालकाचं नियंत्रण सुटल्याने म्हैसाळच्या केमार्ट शेजारी तीस फूट खड्ड्यात कोसळली. या भीषण अपघातात बरेच प्रवासी जखमी झाले असले तरी सुदैवाने जीवित हानी मात्र नाही. या अपघातात बसमधील साठ प्रवासी सवार होते. अनेक जण जखमी तर काहींची प्रकृती गंभीर. चालकाचा पाय फ्रॅक्चर. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल. मिरज बस स्थानकातून सकाळी दहा वाजता सुटणारी अथणी बस स्थानकाची कर्नाटक एस टी क्रमांक के ए तेवीस एफ एक शून्य शून्य पाचला कागवाड समोरून येणाऱ्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक एम एच दहा डी व्ही पंच्याण्णव सत्तावन्नच्या मागील ट्रॉली हेलकावणी देऊन बसच्या समोर उजव्या बाजूला धडकल्याने वेगाने जाणाऱ्या बसवरील चालकाचं नियंत्रण सुटलं व म्हैसाळ येथील केमार्ट शेजारच्या वीस ते पंचवीस फूट खड्ड्यात बस कोसळली. बसमधील बहुतांशी प्रवासी जखमी झाले. काही प्रवाशांना गंभीर इजा झाली असून बस चालक अशोक हुन्नर याचा पाय फ्रॅक्चर झाल्याचे वाहक एस के पाटील यांनी सांगितले. ही दुर्घटना सकाळी साडे दहाच्या सुमारास घडली. दरम्यान मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस कर्मचारी घटनास्थळावर तातडीने येऊन दाखल झाले. पोलीस निरीक्षक अजित सीद यांच्या सतर्कतेने तात्काळ कर्नाटक व महाराष्ट्रातल्या दहा अँब्युलन्स बोलवण्यात आल्या व जखमी प्रवाशांना सांगली सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आले. यामध्ये दहा पुरुष, नऊ महिला, एक लहान मूल यांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक अजित सीद यांच्याबरोबर P S I M B Nadaf, Hemant Omase, More हवालदार, ट्रॅफिकचे प्रवीण वाघमोडे, म्हैसाळ बीटचे पवारसाहेब परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत.
याला थांबायला सांगा, त्या driver बघा कोण आहे.
म्हैसाळ येथील युवा कार्यकर्ते व गावकऱ्यांनी जखमी प्रवाशांना बाहेर काढून अँब्युलन्समधून पाठवण्यास मोठे योगदान दिले. टीव्ही न्यूज मराठीचे म्हैसाळ प्रतिनिधी रमजान कुटवाडे यांचा हा रिपोर्ट.
स्टँडिंग ते गाडी पचास साठ जण ते गाडी.
हा, साठ जण, साठ पॅसेंजर होते.
हां, साठ पॅसेंजर होते आणि म्हैसाळमध्ये एक पंधरा वीस जण चढले. स्टँडिंग झालं आहे.
हम्म.
मी एक दोन तीन तिकीट दिले. अ, गाडी
स्टँडिंग किती? पंधरा वीस जण होते.
हां म्हैसाळमध्ये चढले सर.
इथं म्हैसाळमधून त्यांनी रिसिव्ह केले तर पंधरा वीस जण रिसिव्ह केले म्हैसाळमधून.
हम्म, हम्म.
दोन तीन दिवस तर का म्हणजे ते हे
नाही, गाडी इकडे कारण काय हे पाहिजे, काय नाही त्यामुळे गाडी
येले गाडी.
ಮಂದಿ ಭಾಳ ಹತ್ತೀರಿ ಮೈಸಾಳದಾಗ ರೀ.
हा हा ನಿಮಗೆ ಏನ್ ಗೊತ್ತಿಲ್ರಿ ಮುಂದಿಂದ ಏನಾಗೈತ್ರಿ?
ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಮುಂದೆ ಸರ್ಸಾಕತ್ತೀನಿ ರೀ. ಮತ್ ನಾ ಅದು ಹೆಂಗ್ ಬತ್ತು ನೋಡ್ಲಿಲ್ಲ. ಹಾ, ಮಂದಿ ಹೆಂಗ್ ಚೀರಾಕತ್ತನು.
ह्यासनी काय माहित नाही आणि मागं तिकीट फाडाल ना, त्यांना पुढं काय झालं यांना नेमकं माहित नाही.
ಹಾ,
काय स्टँडिंग ट्रॅक्टर होता का चालू होता त्या इकडून?
ಚಾಲು ಹೋತ ಪ್ಯಾಸೆಂಜರ್.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालू आहे त्यांचे.
ಇಲ್ಲ, ಆ ಕಡೆದ ಬಂದ ಕಾಣಿಸ್ತದ್ರಿ ಅವ.
म्हणजे आता
हा हा
ಹಾ.
ट्रॅक्टर तिकडं.
दादा.
मागचा डबा लास्टचा.
दुसरा ट्रॅक्टर आहे.
हो का, ते थांबले.
ठीक आहे, ते थांबवलं. त्याला थांबायला सांगा, त्या ड्रायव्हर बघा कोण आहे.
ए धन्या.
म्हैसाळ आणि कागवाड याच्यामध्ये आपल्या एक S T bus major accident होऊन उलटी झालेली आहे, पलटी झालेली आहे आणि त्यामधील वीस पेशंट आपल्याकडं ॲडमिट झाले. पैकी दहा पुरुष आहेत, नऊ फिमेल आहेत आणि एक लहान बाळ आहे चार वर्षाचं. तर ते त्याला थोडीशी मायनर हेड इंजुरी आहे. अ, असे वीस पेशंट ज्यांना मेजर इंजुरी काही नाही आहे, पण थोडंसं मायनर इंजुरीज पण आहेत, अ, पण त्यांना एक ट्वेंटी फोर आवर्स आम्ही ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.